चला तर मग सुरुवात करूयात. आता या ठिकाणी स्क्रीन शेअर करतो.
दिसत नाही.
शेअर नाही केली आणखी. आता दिसते का?
यस.
हा, ओके. चला, नातेसंबंध. आता नातेसंबंध सुरुवात करत असताना आपल्याला याचा आज फक्त एक बेसिक इंट्रोडक्शन घ्यायचं आहे. त्याची संकल्पना आपण समजून घेणार आहोत. कशाला म्हणायचं असतं मग नातेसंबंध. ठीक आहे. तर नातेसंबंध म्हणजे याला आपण म्हणत असतो थोडक्यात इंग्लिशमध्ये blood relations. काय म्हणत असतो? हे असतात रिलेशन्स, म्हणजे रक्ताचे नाते असतात. ह्या नात्यांना आपण म्हणत असतो हे नाते असतात, blood relations. आता मग या ठिकाणी भरपूर असे नाते असतात आपल्या जीवनामध्ये जे की आलेले असतात आणि मग ते आपण आता या ठिकाणी थोडंसं सुरुवात करूयात. म्हणजे आपण जर पाहिलं तर हा थोडक्यात मी असतो. मी म्हणजे तुम्ही प्रत्येक जण स्वतःला मी म्हणत असतो, बरोबर का? मग आपण कोण असतो स्वतः? मी. ठीक आहे. मग आता आपण मी आहेत, मग आपल्याला ज्यांनी जन्म दिलेला असतो ते थोडक्यात आपले कोण असतात? आई आणि वडील असतात. बघा लक्षात घ्या, कोण असतात ते आपले? आई आणि वडील. इकडून पाहूयात, इकडून वडील लिहितो, ते वडील असतात आणि त्यानंतर आई असतात, बरोबर? हे लक्षात घ्या. आता मग आपल्या सोबत लक्षात घ्या, आपल्या सोबत आपल्या आता समजा थोडक्यात मी पुरुष आहे, मुलगा आहे मी, बरोबर? मग माझ्यासारखाच आणखी आपल्या आई वडिलांकडून जन्म घेणारा तो असतो आपला भाऊ, मुलगा असेल तर. आणि लक्षात घ्या, तीच जर समजा मुलगी असेल तर ती कोण असेल? ती आपली बहीण असेल. हे नातं समजलं आता इथपर्यंत. आता वडिलांना सुद्धा जन्म कोणीतरी दिलेला असतो. वडिलांना जन्म देणारे असतात आजोबा आणि आजी, बरोबर का? तशाच पद्धतीनं आईला सुद्धा जन्म देणारे सुद्धा कोण असतात? आजोबा.
आणि आजी. आता हे आपले कोण झाले? आजी आजोबा, आजी आणि आजोबा. एक झाले वडिलांकडचे, दुसरे आहेत आईकडचे, पण दोन्ही आजी आजोबा असतात. बघा आता त्याच्यानंतर मग आता हा जो भाग आहे हा इकडे मांडतो मी हा आता खाली. जर समजा आता आजोबा जे आहेत, आजोबामधून आजोबांना समजा आपण म्हणलो की आजोबांना काय आहेत, आता वडिलांकडचं बघूया. आता वडिलांकडचे आपले आजोबा आणि थोडक्यात आजी, त्यांना जन्म देणं, त्यांना समजा जन्म दिला कोणी म्हणजे थोडक्यात आजी आजोबांनी, ते आपले वडील, बरोबर. आता त्याच्यानंतर वडिलांना जर भाऊ असले तर ते असतात आपले काका किंवा ते असतात आपले चुलते. काही येऊ शकतं परीक्षेत, काका कधी चुलते. वडिलांची जर बहीण असेल तर ती असेल आपली आत्या. काय असेल? आत्या. आता बघा की आजी आजोबा आहेत वडिलांकडची सांगतोय मी. आता कधी कधी विचार परीक्षेत असं विचारलं जातं, वडिलांची बायको, वडिलांची बायको असेल तर ती आपली आई असते. काकांची किंवा चुलत्यांची बायको, ती म्हणजे जर काकांची म्हटलं असेल तर ती काकी असेल, चुलत्यांची म्हटलं तर ती चुलती असेल. आत्या, आता आत्याचा नवरा असणार, आता आत्याच्या नवऱ्याला आपण म्हणत असतो थोडक्यात मामा, हे लक्षात घ्या. आत्याच्या नवऱ्याला काय म्हणत असतो? मामा. आता त्यानंतर पुढे बघूयात, आई वडिलां म्हणजे इथं आपण थोडक्यात आपण स्वतः असतो, मी म्हणू, इथं आपला भाऊ आणि इकडे ना आपली बहीण असते. ठीक आहे, हेही आपल्याला माहीत झालेलं आहे. आता हा चार्ट आपण वरतीच पाहिला. काका काकींचा किंवा चुलता चुलतींचा मुलगा असेल, लक्षात घ्या, तर तो असतो आपला चुलत भाऊ. कोण असतो? चुलत भाऊ. बहीण असेल तर ती असते आपली चुलत बहीण, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर आत्या आणि मामा यांचा जर मुलगा असेल तर तो असतो आपला आत्ते भाऊ. आता काही कधी कधी काही वेळेला तो आपण आपला आपला मेहुणा सुद्धा म्हणत असतो आपण. आणि पण पुस्तकाच्या नात्या ह्याच्यामध्ये ती आत्ते बहीण असेल पुस्तकामध्ये, मग आत्या आणि मामाची मुलगी. ठीक आहे. आता इथपर्यंत सर्वांना समजलं हे कुठपर्यंत आहे? आज ह्या वडिलांकडचा विषय आहे. हा, लक्षात घ्या. मग आता त्याच्यानंतर हे काका कळाले तुम्हाला, आजी आजोबा कळाले, हे वरचे आजी आजोबा, आत्या मामा, आत्ते भाऊ, आत्ते बहीण, चुलत भाऊ, चुलत बहीण आणि आपली बहीण, आपला भाऊ आणि आपण स्वतः मी. बरोबर. हे कुठले हे हे नातेसंबंध कुठले पाहिले आपण? हे पाहिलेले आहेत आपण थोडक्यात वडिलांकडचे. आता आईकडचे पाहूया. हे बेसिक नाते अगोदर आपल्याला कळणं खूप गरजेचं आहे. आता थोडक्यात आपले आजोबा आणि त्यानंतर आपली आजी असेल, त्यांची मुलगी म्हणजे आपली आई असते, बरोबर का? आपली आई असते. आता आईला जर आईला जर भाऊ असेल तर आई भाऊ असेल तर ते असतील मामा, बहीण असेल तर ती असते आपली मावशी.
मावशी. मावशी.
गुड. आता कधी कधी विचारलं जातं की आपल्या समजा लक्षात घ्या, म्हणजे कधी कधी विचारलं जातं की आईचा थोडक्यात आपण म्हणत असतो नवरा, तो म्हणजे कोण असेल? आपले वडील, लक्षात घ्या. आणि त्यानंतर मावशीचा नवरा, त्यांना आपण काकाच म्हणत असतो. त्याच्यानंतर मामाची बायको ती असेल मामी. आता सेम इथं पुन्हा त्यांचे मुलं, म्हणजे इथं आपण, मी, आपली ब आपल्याला भाऊ असेल तर भाऊ, बहीण असेल तर ती आपली बहीण. म्हणजे हे नाते आपले तेच राहतात, इकडचे बदलतात. मावशी आणि काकाचा मुलगा, मुलगा असेल तर तो असतो मावस भाऊ, मुलगी असेल तर ती असते मावस बहीण.
मामा, बघा लक्षात घ्या, मामाचा जर मुलगा असेल तर तो असतो मामे भाऊ, आपल्याकडे आपण मेहुणावी म्हणतो. आणि त्यानंतर मुलगी असेल तर ती असते मामे बहीण. आता हे बेसिक नाते सर्वांना समजले का?
Yes.
समजलं ना?
Yes. Yes.
समजलं? गुड. आता हे हे जनरल आपल्याला जवळपास सगळ्यांना माहिती असतात. फक्त आता नाते हेच असतात, फक्त प्रश्न थोडे फिरवलेले असतात, थोडंसं गोंधळात टाकलेलं असतं. आता अजून जर डीपमध्ये गेलो तर याच्या पुढे जाऊन पाहू थोडंसं आणखी. आता आजोबांचे वडील म्हणजे आपले कोण असतात?
पंजोबा.
गुड. ते आपले पंजोबा असतात आणि आजी म्हणजे ती आपली पणजी असते. त्याच्यानंतर बघा आता इथं बघूयात मग आजोबांचे वडील, आजोबा त्यांचे वडील म्हणजे कोण असतात थोडक्यात ते ते असतात पंजोबा. आणि आजी आई असेल त्यांची तर ती पणजी. आजोबांचे भाऊ म्हणजे आपले चुलत आजोबा, लक्षात घ्या. आणि आजोबांची बहीण म्हणजे आपली कोण असते? आता ती सुद्धा आपल्या, ती कोण लागेल आपल्या आजोबांची बहीण म्हणजे आपल्या वडिलांची आत्या असते, हे लक्षात घ्या. आपली आत्या नसते ती, ती आपल्या वडिलांची आत्या असते. म्हणजे आपण एक प्रकारे तिला आपली आजीच मानूयात. एवढ्या डीपमध्ये परीक्षेला येणार नाही, फक्त एक तुमच्या हे माहितीसाठी लक्षात सांगतो. आता मग पुढे जर गेलो तर हे हे नाते जनरली आपल्याला आता माहीत झालेले आहेत. बेसिक नात्यामध्ये कोणाला काय म्हणायचं, कोणाला काय म्हणायचं. तर मग आता पुढे जाऊयात. आता प्रस्तावनेमध्ये हे सांगितले नात्यांचे प्रकार, रक्तसंध संबंधाचे असतात, जन्माने निर्माण होणारे, त्यानंतर विवाहानं लग्नानंतरचे असतात आणि मैत्रीचे, पण ते मैत्रीचे नाते परीक्षेत येत नसतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे जर आपण गेलं, हे बघा वडिलांचा भाऊ काका, आईचा भाऊ मामा, हे जनरल नाते या ठिकाणी तुमच्या समोर मांडलेले आहेत. बघा आता काही थोडंसं प्रश्न कसे असतात थोडंसं या ठिकाणी बघूयात. रमेश हा सुरेशचा मुलगा आहे. बघा, रमेश रमेश आहे हा ज्याचा मुलगा आहे ना, कोणाचा मुलगा आहे? सुरेशचा. तो काय करायचं, हा बाण वरती लिहायचा, ज्याचा मुलगा आहे तो माणूस वरती लिहा. रमेश हा सुरेशचा मुलगा आहे. सुरेश हा लक्ष्मणचा भाऊ आहे. ज्याचा भाऊ आहे ना त्याच्या समोर काय करा, लक्षात घ्या मी काय म्हणतोय आता. हा, आपल्या लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं बघा, इकडं लक्षात घ्या, एक डॅश द्यायचा, त्याला भाऊ करायचं. बघा मी काय म्हणालो, हा आता समजा इथं या पद्धतीनं सुरेश हा अ, इथे लक्ष्मणचा, सुरेश हा लक्ष्मणचा भाऊ आहे.
हट हट.
अरे अरे हम्म. तर रमेशचा लक्ष्मणशी सं काय संबंध आहे? रमेशचा लक्ष्मणशी म्हणजे लक्ष्मण रमेशचा कोण झाला मग सांगा आता.
हो. चुलता.
भाऊ आ
चुलता.
चुलता म्हणजेच रमेशचा तो कोण झाला? काका. गुड. बघा इथं रमेश, लक्ष्मण हा रमेशचा काका आहे. आता लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी, काही नाते वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावाने ओळखले जातात. स्त्री पुरुष नात्यात बघा नाव बदलते, म्हणजे पुतण्या पुतणी. आता पुतण्या पुतणी कोण असतं हे एकदा बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. समजा आता आपल्याला आपण पाहिलेलं आहे, इथं वरती एक चार्ट पाहिलेला आहे, मावस भाऊ आणि हे चुलत्यांचा. आता बघा या ठिकाणी पुतण्या पुतण्या आपण पाहतोय, हा लक्षात घ्या. आता इथं बघा, इथं मी आहे. बघा इथं कोण आहे? मी आहे. मग मी हा या काकांचा किंवा काकींचा कोण झालो? मी झालो पुतण्या.
तर भात म्हणून समजून सांगा ना एकदा.
कोणता?
भाचा.
हा
भाचा भाचा.
बर, हा ठीक आहे, भाचाही सांगतो, पुतण्याही सांगतो. हा आता बघा, आता आधी पुतण्या बघा आणि मग भाचा सांगतो.
आता आपले जे चुलते असतात, आता इथं मी आहे, माझे चुलते कोण झाले? हे इथे आहेत. मग त्यांचा मी कोण झालो? पुतण्या. माझी बहीण कोण झाली त्यांची? पुतणी. समजलं का आता? पुतण्या कोण असतो? चुलत्यांच्या, म्हणजे थोडक्यात ज्या जे काका असतात त्यांच्या भावाचा आपण मुलगा असतो, म्हणजे आपण त्यांचे पुतणे झालो. समजलं का आता पुतण्या?
Yes.
आणि भाचा कोण असतं? भाचा इथे असतो. बघा, भाचा कोण? जिथं जिथं पुतण्या आहे ना तसाच फक्त तो आईकडच्या नात्यामध्ये भाचा असतो. कसा असतो बघा, इथं मी आहे, इकडे माझे मामा आणि मामी आहेत. बघा, मग हे ज्यांचा आपण जे आपले मामा असतात आपण त्यांचे भाचे असतो, जे आपली मावशी असते आपण त्यांचे भाचे असतो. समजलं का आता? आपण थोडक्यात कोण झालो? त्यांचे भाचे. म्हणजे आता समजा तुम्ही तुमचे भाचे कोण असतील? तर तुमच्या लक्षात घ्या, तुमच्या बहिणीचा मुलगा म्हणजे तो तुमचा भाचा होईल. आणि तुम्ही भाचे कोणाचे? तुम्ही तुमच्या मामाचे आणि तुम्ही तुमच्या मावशीचे भाचे. आता समजलं?
त्यात मावशीचा कोण झालो मी?
मावशीचा तू भाचाच झाला.
बरं.
हा, आता आणखी कोणाला काय अडचण?
ना.
आता आता ऐका आणखी एक पुढे, आता पुढे आणखी आहे. समजा आता इथं बघा आपले आई वडील आहेत. आता आपल्या आई वडिलांचे आपण म्हणजे मी, बरोबर? इथे मी जर पुरुष असेल, लक्षात घ्या, जो पुरुष असतो आता त्याचं लग्न झाल्यानंतर थोडक्यात कोण असणार? त्याची बायको, समजा जर पुरुष असला तर. आणि जर मी ही स्त्री असेल, समजा आता मुलगी असेल इथं मी म्हणणारी, तर त्याची कोण, तिचा कोण असेल? नवरा असेल. लक्षात घ्या. हा, आता मग हे नातं बघा हा, व्यवस्थित. आपल्या आई वडिलांचे जर समजा ऐका, मुलगा असेल, मुलगा असेल, मुलाची बायको, तर ती असणार त्यांची सून. आणि जर मुलगी असेल, हे तर बघा इथं मुलगा आहे, मुलाची बायको म्हणजे ती त्यांची सून. आणि इकडे जर समजा मुलगी असेल, मुलीचा नवरा तो म्हणजे त्यांचा झाला जावई.
समजलं का? जावई आणि सून. हा,
Yes yes.
Good. हे बेसिक.
समजलं.
हा,
समजलं सर.
ओके. हा, आता समजा त्यांना जावई म्हणत असतो आणि थोडक्यात सून म्हणत असतो. आता मग ह्या बायकोचा समजा सुनेचा, सुनेची ही समजा बघा, सुनेच्या नवऱ्याची आई कोण झाली? ती झाली सासू. मग समजलं ना मी काय म्हणलं? सुनेच्या नवऱ्याची आई म्हणजे झाली ती सासू. नवऱ्याच्या बायकोची आई ती सुद्धा झाली सासू. त्यानंतर सुनेच्या नवऱ्याचे वडील ते झाले मग काय? सासरे किंवा सासरा. आणि मग नवऱ्याच्या बायकोची बायकोचे वडील ते सुद्धा झाले सासरे. आता नाते कोणाला नाही समजले सांगा. आणि हे नात्याच्या शिवाय दुसरे परीक्षेला काही नसतात. फक्त काय केलेले असतात, जसं आपण पाहिलं ना रमेशचे हे, रमेशचे ते, आणि असे प्रश्न येत असतात आणि तुम्हाला नाते विचारले जातात.
सर उद्या क्लास होणार आहे?
हा
उद्या क्लास आहे?
हा होईल ना. आता इथं बघा काही थोडक्यात, आईचा भाऊ कोण सांगा पटकन आता.
मामा.
गुड.
मामा.
आईचा भाऊ मामा. वडिलांची बहीण सांगा.
आत्या. आत्या.
गुड. भावाचा मुलगा.
चुलत भाऊ. चुलत भाऊ.
भावाचा मुलगा चुलत भाऊ कसा असेल?
भाचा.
तो काकाचा मुलगा झाला चुलत भाऊ.
चुलत भाऊ. चुलत भाऊ.
भावाचा मुलगा तो असतो पुतण्या.
पुतण्या.
लक्षात घ्या आता.
पुतण्या.
बहिणीची मुलगी, बहिणीची मुलगी.
पुतणी.
नो,
पुतणी.
नाही, बहिणीची मुलगी भाची असते.
भाची.
हा, इथंच गोंधळ होतोय. इथं गोंधळ नाही होऊ द्यायचा. बघा त्यानंतर पतीची आई कोण? बघा, नवऱ्याची आई, पतीची आई कोण?
कोण?
ती झाली सासू.
आई.
सासू. पतीचा सॉरी मुलीचा पती कोण?
नवरा.
मुलीचा पती म्हणजे मुलीचा नवरा, तो असतो जावई.
जावई. जावई.
हा. पतीचा भाऊ कोण? नवऱ्याचा भाऊ.
अंकल. दीर.
हा, तो धीर असतो, हे लक्षात घ्या.
दीर. दीर.
तो धीर असतो. आपल्या आता आपण दाखवलंय आपल्या आई वडील, पण आपल्या आईचा तो कोण असेल?
तर तुम्ही दीर सांगितलाच नाही.
तो तो दीर असतो. ऐका आता, दीर मध्ये आणि भायामध्ये आणखी एक फरक सांगतो. बघा इथं समजा थोडक्यात आपले वडील, समजा थोडक्यात इथं आपण काय करूयात, आणखी एकदा पाहूयात. समजा इथं आपली आई आहे, आई आणि हे वडील आहेत, बरोबर? तर वडील वडिलांचे जे भाऊ असतात, वडिलांचे भाऊ, तर ते एकतर ते दीर असतात आणि दुसरे म्हणजे ते भाया असतात.
का?
आता ते दोन कसे मग? नवऱ्यापेक्षा म्हणजे आपल्या, आता इकडे बघा, आईचे, आईचे म्हणतोय मी, हा आईचे, हे लक्षात घ्या. आता आपल्या आईचे म्हणजे आईचे कोण लागतील ते? भाया किंवा दीर लागतील. पण कसे लागतील ते हे लक्षात घ्या. जर ते आपल्या वडिलांपेक्षा छोटे असतील तर ते आपल्या आईचे दीर झाले, आणि आपल्या वडिलांपेक्षा जर ते मोठे असतील तर ते आपल्या आईचे भाया झाले. समजलं का आता?
यस.
गुड. मुलाचा मुलगा कोण? चला, गुड.
नातू.
मुलाचा मुलगा म्हणजे नातू.
नातू.
नातू. वडिलांचे वडील कोण?
आजोबा.
आजोबा. गुड. आईची आई कोण?
आजी. आजी. आजी.
आजी.
आजी.
गुड. भावाची पत्नी.
मामी. नाही, भाऊजाई.
हा, मामी कशी असेल?
पुतणी.
भावाची, आता इथं बघा, इथं दिलेलं आहे. एक गोष्ट बघा, आता भावाची पत्नी, आता इकडे बघा, नीट बघा, लक्षात घ्या.
जाऊ. जाऊ.
समजा इथे मी आहे, मी, लक्षात घ्या, इथं भाऊ, आणि भावाची बायको.
जाऊ.
ऐका आता नीट. भावाची पत्नी, इथं दोन फरक पडतोय जरा थोडस. भावाची पत्नी इथं याच्यात चारही ऑप्शन मध्ये इथं त्यांनी काय केलं नाही, दिलेलं नाही. जाऊ, मेहुणी, सासू आणि पुतणी हे चारही ऑप्शन मध्ये नाही दिलं. भावाची जी पत्नी असते ती आपली भाऊजाई असते, लक्षात घ्या.
भाऊजाई.
म्हणजे इथं ती थोडक्यात एक प्रकारची इथं मेहुणी असं या ठिकाणी आपल्याला दाखवता येऊ शकतं, पण त्याच ठिकाणी हे भाऊजाई ऑप्शन पाहिजे होतं, लक्षात घ्या. मेहुणी म्हणजे कोण असते आता ऐका. मेहुणी कोण असते? मेहुणी आता समजा हा मी आहे, पुरुष असेल, म्हणजे तो जर पुरुष असेल, त्याची जी बायको असेल, लक्षात घ्या, तिचा भाऊ, तिचा कोण भाऊ, बायकोचा भाऊ म्हणजे तो थोडक्यात असतो मेहुणा. आणि जर बायकोची बहीण असेल तर ती कोण असेल? ती मेहुणी, तर ती मेहुणी असेल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता समजलं का?
Yes.
बघा मग हे चार्ट जो आहे ते व्यवस्थितरित्या समजून घ्या. चला, बहिणीचा पती कोण?
बहिणी.
बहिणीचा नवरा आपला कोण?
काका.
आपला जावई नसतो तो, आपल्या आई वडिलांचा जावई असतो, आपला जावई नसतो, आपला जावई नाही.
काका. मेव काका.
दीर आपला नसतो, भाऊ तर नसतो, तो मेहुणा असतो,
काका. काका.
तो मेहुणा असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे. आपल्या बहिणीचा नवरा म्हणजे आपला मेहुणा असतो. आईच्या भावाचा मुलगा कोण? आईच्या भावाचा मुलगा कोण?
मामे मामे भाऊ.
तो मामे भाऊ असेल. Very good. मामाचा पोरगा मामे भाऊ, बरोबर ना? येस.
यस.
वडिलांचा मुलगा कोण? आता बघा, वडिलांचा मुलगा कोण?
भाऊ.
नातू. नातू.
भाऊ.
अरे कोण आहे नातूवाला? वडिलांचा मुलगा आपला नातू कसा असेल?
भाऊ.
<laughs> तो आपला भाऊ असेल, लक्षात घ्या.
भाऊ भाऊ.
किंवा स्वतः.
एकतर आपण वडिलांचा मुलगा, एकतर आपण स्वतः असो, पण आता इथं स्वतः ऑप्शन नाहीये, मग तो कोण असेल? आपला भाऊ असणार आहे शंभर टक्के. चला पुढे, ही अशीच गम गंमत असते, गोंधळ होतो. बहिणीचा मुलगा कोण?
बहिणीचा मुलगा मावस भाऊ.
पुतण्या.
कोण आहे पुतण्यावाला? बहिणीचा मुलगा कधी लक्षात ठेवा, बहिणीचा मुलगा मुलगी ती आपले भाचा आणि भाची असतात.
उदय.
भाचा. त्याच्यानंतर मुला मुलाचा मुलगा.
मुलाचा मुलगा.
मुलाचा मुलगा.
मुलाचा मुलगा.
नातू.
नातू.
येस, मुलाचा मुलगा तो असतो नातू.
नातू.
आणि आता इथं मुलाची मुलगी सांगा.
काय?
मुला मुलाची मुलगी ती असते नात.
नात. नात. नात.
घ्या पतीचा पती इथे दिले पतीची बहीण. पतीची बहीण कोण असते सांगा.
आत्या.
आत्या.
अरे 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 आपल्या वडिलांची बहीण झाली आत्या.
नणंद.
समजा एखादी मुलगी आहे,
मावशी.
नणंद.
तिच्या नवऱ्याचा नवऱ्याची बहीण कोण? तर ती नणंद असते. नणंद असते हे लक्षात घ्या.
नणंद.
गोंधळ गोंधळात पडायचं नाही. आ, वडिलांचा पती कोण? आता वडिलांचा पती हा चुकीचा प्रश्न. हा बरोबर आहे, ऑप्शन दिले चुकीचा प्रश्न. हा, वडिलांचा पती कोण? चुकीचा प्रश्न. जावई, आई आणि मेहुणा. तर वडिलांना पती नसतो हे चुकीचा प्रश्न आहे, म्हणजे हे ऑप्शन नंबर ए आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर विसावं पाहूया. आईची बहीण कोण? सांगा पटकन.
मावशी.
मावशी. मावशी.
येस, आईची बहीण म्हणजे आपली मावशीच असते.
मावशी किंवा.
आईची बहीण मावशीच असते. माऊ म्हणतो आपण तिला, जाऊ नाही. हा, तर मला वाटतंय हा चॅप्टर सर सर्वांना समजला असेल. पण.